दीपक टोणपे यांचं ट्रेन मॅनेजरपदी प्रमोशन झाल्याबद्दल त्यांचा रेल्वे कर्मचाऱ्यांनी सत्कार केला.
बाळे रेल्वे स्टेशन इथं कार्यरत असलेले दीपक टोणपे यांचं ट्रेन मॅनेजरपदी प्रमोशन झाल्यानिमित्तानं त्यांचा रेल्वे कर्मचाऱ्यांनी सत्कार केला. स्टेशन मास्टर मनोरंजन मोहंती आणि स्टेशन मास्टर शशिरंजन सिन्हा यांच्या हस्ते दीपक प्रकाश टोणपे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी धोंडीबा कोकणे, संतोष मित्रा, Chandrakant Lokhande, station master K D Jadhav, Atul Gaikwad, Sharad Shinde, Aniket Singh, Ravi Mashal, Sunil Golekar, Ajay Barve, Akshay Galande, Kailas Bujjal, Vinayak Pawar, Rajiv Pardeshi, Atish Nayko, Ram More, Dhananjay Kamble, Rohan Bansode, Pratik Jadhav, Sanat Kumar Basale, Sachin Pawar, Amit Dongre, Sagar Gurav, Suraj Shinde आणि आमचे दैवत मित्रपरिवाराची प्रमुख उपस्थिती होती.
आम्ही त्यांना प्रोत्साहन केलं अभ्यास करण्यासाठी वगैरे काय, पण त्यांनी पण प्रयत्न भरपूर केले. काय त्यांना चांगल्या मित्राची जोड मिळाली. शरद शिंदे म्हणा, संदीप पवार म्हणा, बाकीचं शरदचं ग्रुप म्हणा, त्यांनी सगळ्यांनी सपोर्ट केलं आणि त्यांनी बी प्रयत्न केले.
भुसावळा भुसावळा आपला ग्रुप समोर.
काय भुसावळला आम्ही त्यांना माहित आहे, आम्ही नेहमी त्यांच्या रूमवर जायचो. दीपक तुम्ही हे करा, हे वाचा, ते वाचा. काय आम्ही त्यांना नेहमी त्यांना सांगत असायचो, हे वाचा, ते वाचा.
भुसावळा भरपूर होते.
दोन हजार वीसला मी आलो तेव्हा भरपूर स्टाफ होता इथं, वॉचमॅन वगैरे दहा अकरा जण होते. तेव्हा दीपक बी होते. अं, जरा आधी जण ड्रिंक करत होते, पण नंतर नंतर जसं आमच्या ग्रुपमध्ये इन्व्हॉल्व झाले, वीस वर्षापासून जेव्हा झालं पूर्ण, बावीसला जे एकदा आमच्या ग्रुपमध्ये इन्व्हॉल्व झाले दीपक, पूर्ण चेंज झाले. आम्हालाही बरं वाटतं की दीपक आमचे डॉन खूप सुधारले, आज गार्ड म्हणून नियुक्त झालेत. त्यांच्या भावी वाटचालीत हार्दिक शुभेच्छा राहतील माझ्या.
दीपक एक मित्र म्हणून चांगला आहे आणि आपल्या डिपार्टमेंटमध्ये, इंजिनिअरिंग आमच्या डिपार्टमेंटमध्ये, यांच्या आपण डिपार्टमेंटमध्ये दुसऱ्या डिपार्टमेंटला सपोर्ट करणारा त्याचं एक चांगला आहे उद्देश.
जरा मागे जरा मागे जरा
कुठलं काय असेल तर माणूस कुठं आपण इथं गाडी थांबवला आम्ही बसतोय सांगतो, वर्क करताना सपोर्ट करतो.
मागे सरका. जरा घडी घाला म्हणजे आधी येतं मला
ते एक मित्र म्हणून बी एक चांगले आहे ते. आणि त्यांच्यासोबत असणारे शरद हे सगळ्यात एकदम बेस्ट
त्याच्या काय झालं?
सपोर्टेड ऍक्टर त्यांचा खास.
वो दीपक अच्छा दोस्त मिला और शरद भी उसका हेल्प किया. ऐसा मिलना नहीं है, उसको पालन भी करना चाहिए. सपोज मिल गए भी, कभी कभी थोड़ा दिन में चेंज हो जाते, लेकिन वो थोड़ा दृढ़ संकल्प, जैसे मैं ये करके रहूंगा. ऐसा दीपक क्या सोचा, मैं गलत काम में एक बार रियलाइज किया तो उसको मैं वो रास्ता में नहीं जाऊंगा. ये दृढ़ संकल्प करने के बाद में वो रास्ता अच्छा मिला. अभी उसका इतना खुशहाली है, वो उसका क्या है, उसका आसपास उसका रिलेटिव इतना सपने में नहीं सोचे और इतना सुकून में. सबसे एम्प्लॉय रेलवे का क्या होता है, ये घर होना चाहिए, पहले घर हो गया, बच्चे पढ़ाई कर रहे हैं और उसको अच्छा सर्विस हो गया और प्रमोशन भी मिला. वो जो प्रमोशन अभी दीपक का लॉक अच्छा है, लास्ट मोमेंट मिला, नेक्स्ट में अभी बैंड हो रहा है।
सगळ्यांना सांगायचं काय, सगळ्यांना माहितीच आहे मला. सगळ्या गँगने सांभाळलं आहे, आमच्या सगळ्या पंचमांनी सांभाळलं आहे, मास्तर लोकांनी सगळ्या, सिन्हा साहेबाचा तर लय मोठा हात आहे, मोहंती साहेब आमचे साहेब, सर्वांनी एवढं सांभाळून घेतलंय. त्या जे इथं मी जे थांबलंय ते सर्वांच्या गँगमध्ये लय सगळेजण असं सपोर्ट, कोणापासून सपोर्ट नाही भेटला मला, सर्व सपोर्ट सगळ्या माझे पंचमन भाऊ सगळ्या सगळ्याचा सपोर्ट मला भेटल्यामुळं आज इथं आहे मी. आणि खास करून आमचे मित्र जे मला अशी लाईन दाखवले, असे मित्र भेटले माझे, हे मित्र आमचे अजून कुठेच जे जे आमचे मित्र एवढ्या मला चांगले मित्र भेटले माझे, जे वाईट होते सगळ्या एक लाईनवर आज आहे त्या सर्वांमुळं. त्यामुळे सर्वांचे खूप खूप आभारी, सगळ्या गँगचे तर मला खूप आभारी आहे, आमच्या मास्तर लोकांचे तर खूप, सगळं सिन्हा साहेब, सगळं मोहंती साहेब, सर्वांचे मा सांभाळून लय मला घेतले.